नमस्कार. अष्टावधानी बॅंकिंग हे श्री गणेश निमकर साहेबांनी बँकिंग क्षेत्रात त्यांचा जो काही प्रदीर्घ अनुभव आहे त्याच्या आधारावरती लिहिलेलं सुलभ मराठीतून लिहिलेलं हे जे काही पुस्तक आहे हे सहकारी बँका, पतसंस्था, त्यांचे संचालक, कर्मचारी यांच्यासाठी एक मार्गदर्शक हँडबुक म्हणून महत्त्वपूर्ण ठरेल असा मला विश्वास वाटतो. त्याबद्दल मी त्यांचं खरं तर पहिल्यांदा अभिनंदनही करतो. या पुस्तकाच्या प्रकाशनाची संधी निमकर साहेबांनी आम्हाला खूप विश्वासानं अनुनाद प्रकाशनला दिली, त्याबद्दल त्यांचे मी खूप शतशः आभारी आहे. या कार्यक्रमासाठी आव आवर्जून उपस्थित राहिलेले राहणारे श्री अनिलजी कवडे साहेब, दीपकजी तावरे साहेब, शैलेशजी कोथमिरे साहेब, श्रीकृष्णजी वाडेकर साहेब, श्री विद्याधरजी अनास्कर साहेब, ओमप्रकाशजी कोयटे साहेब आणि श्री देशपांडे साहेब या सर्व आणि इतर सर्व मान्यवर अतिथींचे मी मनापासून आभारी मानतो आभार मानतो. या पुस्तकाची सं या पुस्तकाच्या संपादनाची जबाबदारी अतिशय काटेकोरपणे पेलणाऱ्या डॉक्टर सुचेता नांदापूरकर फडके यांचेही विशेष आभार. या पुस्तकाची अक्षरजुळणी सुषमा धर्माधिकारी आणि मुद्रित शोधन दीपाली कुलकर्णी यांनी नेमकेपणाने करून दिलं. तसंच मुखपृष्ठ व नेटकी मांडणी करणारे अनुनादमधील माझे सहकारी नवनाथ माने यांचेही आभार मानतो. या पुस्तकाच्या मुद्रणाची जबाबदारी जसं देशपांडे सरांनी सांगितलं तसं अजिंक्य सहकारी मुद्रणालयाचे अध्यक्ष श्री मनोहर देशमुख यांनी स्वीकारली आणि उत्तम बांधणीचे पुस्तक आपल्याला त्यांनी सादर केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचेही मनापासून आभार. या पुस्तकाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी या प्रवासात अनेकांनी सहभाग घेतला. ज्या सर्व ज्या सर्वांनी या मोल या कामामध्ये मोलाचं सहकार्य केलं आहे त्यांचेही खूप खूप आभार. आजच्या पत्र आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित पत्रकार, वार्ताहर बंधू यांचेही मनापासून आभार. प्रकाशनाचे या प्रकाशन समारंभाचे फोटो आणि व्हिडिओ चित्रीकरण करणारे श्री दीपक रोंग रोंगे, खानपान व्यवस्था सांभाळणारे श्री तेजस पाठक आणि त्यांचे सहकारी, आजच्या या कार्यक्रमासाठी सभागृह उपलब्ध करून दिल्याबद्दल सेवा भवन ट्रस्टचे पदाधिकारी, साऊंड आणि लाईट इत्यादी व्यवस्था पाहणारे या सर्वांचेही मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यापासून ते यथासांगपणे ती जबाबदारी पार पाडणारे बुलढाणा अर्बन प्रभात रोड शाखेचे पदाधिकारी व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांची आम्हाला खरंच खूप मोलाची मदत झाली आहे, त्यांचेही आभार. आपण सारेजण या पुस्तक सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात याबद्दल आम्ही तुमचे शतशः ऋणी आहोत. हे मार्गदर्शक पुस्तक विक्रीसाठी आजही उपलब्ध आहे, आपण आपली प्रत नक्की घेऊ शकता. एवढं सांगून मी आपले आभार मानून माझं भाषण संपवतो. धन्यवाद.